नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आमदार नाना पटोलेंनी घेतली मृतक कुंबलेच्या परिवाराची सांत्वना भेट. चपराड येथील मनोहर कुंबलेचा वीज पडून झाला होता मृत्यू. लाखांदूर तालुक्यातील चपराड पहाडीजवळ वीज पडल्याने मनोहर कुंबले या शेळी पालकाचा मृत्यू झाला होता. आज सोमवारी आमदार नाना पटोले यांनी मृतक मनोहरच्या परिवाराची भेट घेऊन सांत्वना केली. दरम्यान आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या माध्यमातून आमदार नाना पटोले यांच्या हस्ते चार लाख रुपयाचा धनादेश देऊन मृतकाच्या परिवाराला आर्थिक मदत करण्यात आली. शनिवार दिनांक सोळा ऑगस्ट रोजी सायंकाळच्या दरम्यान चपराळ टोली येथील मनोहर कुंबले हे शेळ्या चारणासाठी गेले असता वीज कोसळल्याने मृत पावले होते. आज सोमवार दिनांक अठरा ऑगस्ट रोजी साकोलीचे आमदार नाना पटोले यांनी चपराड येथे मृतक मनोहर कुंबले यांच्या परिवाराची भेट घेतली. मृतकाची पत्नी सुमित्रा तसेच मुलांची आस्थेने विचारपूस करीत आमदार नाना पटोले यांनी धीर दिला. दरम्यान आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या वतीने चार लाख रुपयाचा धनादेश आमदार नाना पटोले यांच्या हस्ते मृतकाची पत्नीकडे सुपूर्द करण्यात आले. यावेळी साकोली उपविभागीय अधिकारी कुमारी देसाई, लाखांदूरचे तहसीलदार वैभव पवार, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती डॉक्टर सुरेश ब्राह्मणकर, युवक काँग्रेसचे अध्यक्ष प्रकाश देशमुख, खरेदी विक्रीचे संचालक रामचंद्र राऊत, पंचायत समिती सदस्य जितेंद्र पारधी, सुभाष खिलवानी, उत्तम बागडकर, पोलीस अधिकारी यांसह काँग्रेस कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.